सर्वांना जय भीम, जय शिवराय भावांनो. तुमच्यासमोर मी एक माझी छोटीशी एक स्टोरी माझ्या लाईफमधली घडलेली मी शेअर करत आहे. ती कर्जबाजारीपणामुळे माझ्यावर आत्महत्या करण्याची सुद्धा वेळ आली होती. मग मी ते कसं त्या गोष्टी हँडल केल्यात बघा मित्रांनो. 2018पर्यंत माझं सगळं व्यवस्थित होतं. माझ्याकडे दोन स्विफ्ट, एक स्विफ्ट डिझायर आणि एक विस्टा अशा दोन गाड्या होत्या. म्हणजे मी दोन गाड्याचा मालक होतो. माझ्या वडापावचा व्यवसाय आहे, तो 2018 8पासून आहे. त्यामुळे मी व्यवस्थित सुखी समाधानी होतो. पण अचानक काही अशा घटना घडल्या की त्याच्यामुळं माझ्या अंगावर कर्ज झालं. आणि कर्ज थोडं थोडकं नाही, जवळपास 4 ते 4.5 लाखाचं कर्ज झालं. आणि हे कर्ज फेडण्यासाठी माझ्याकडे काही शेती नाही, जमीन नाही, स्वतःच्या नावावर घर देखील नाही. हे कर्ज फेडायचं कसं? आणि काही पैसे असे होते की ते 10 टक्क्याचे होते. म्हणजे दरमहा मला जवळपास 15,000 रुपये नुसतं व्याज भरायला लागायचं. इतका त्रास व्हायचा, रात्री झोप यायची नाही. 2 वाजता पहाटे उठून बसायचं, अंगाला घाम यायचा, विचार करून परेशानी व्हायची. 2 वाजता उठून बसायचं. आणि मला एक त्यावेळेस बघा की माझा मुलगा आज 10वीला आहे, म्हणजे 16 वर्षाचा आहे. आणि 2018 म्हणजे 6 वर्ष, 10 वर्षाचा मुलगा होता, 8 वर्षाची मुलगी माझी. इतका त्रास व्हायचा. आणि त्यावेळेस स्वतःला मी समजून सांगायचं, बाबा टेन्शन घेऊ नकोस, काय जर झालं तर तुझ्या मुलांचं काय, तुझ्या बायकोचं काय? तू जर टेन्शन घेतला, तुझ्या डोक्यावर परिणाम पडला, मानसिक रोग जडला एखादा, समजा तुझं मानसिक संतुलन जर गेलं, मग या मुलांचं काय व्हायचं, तुझ्या बायकोचं काय व्हायचं? जे काही घटना घडल्या आहेत ते चुकीच्या घडल्या आहेत, कसं घडले आहेत, काय घडले आहेत ते आपल्याला त्याचं हे नाही, पण आता तू मात्र स्वतःला सांभाळ. मी रात्री 2 वाजता उठून स्वतःला सांगायचं, देवदत्त असं सांभाळ बाबा स्वतःला, काय असू दे. एक आता मी शेवटचा काही लोक असा निर्णय घेतात टोकाचा की आत्महत्या करतात, पण माझ्या डोक्यात एकच विचार असायचा, आत्महत्या तर आपण करायची नाही, आपण कुठेतरी दूर निघून जावं, हे शहर सोडावं, हे तालुका, हा जिल्हा सर्व सोडून निघून जावं कुठेतरी दूर. इथपर्यंत माझ्या मनानं मी ठाम केलं होतं की बाबा आपण जाऊया निघून सगळं सोडून, काही होणार नाही, कोणी आपल्याला येऊन मारणार नाही, सापडू ज्यावेळेस काय आपल्याकडे ताकद त्यावेळेस देऊ. पण मी कधी आत्महत्येचा विचार मनात येऊ दिला नाही मित्रांनो. ठीक आहे, मन विचार करते बरं का, नाही असं नाही, पण आपण त्या गोष्टीला पुरजोर विरोध स्वतःहून केला. नाही नाही म्हणजे हे चुकीचं आहे आणि आपण हार मानायची नाही. आणि मित्रा 2018 ते 2025 आजच्या घडीला आज माझ्या अंगावर कुठलंही कर्ज शिल्लक नाही. आता जे काय 5-10 हजार रुपये जे दुकान किराणा दुकानदाराची उधारी वगैरे हे नॉर्मल आहे. म्हणजे याला काही कुठलंही टेन्शन राहत नाही की आपण 1-2 महिने कुठं काम केलं आणि ते फिरून जाईल. पण त्यावेळेस मी काय निर्णय घेतले मित्रांनो, मी ठरवलं की हे कर्ज का झाले, याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे, माझ्या चुका काय आहेत, मी सगळं त्या गोष्टीचं आकलन केलं. म्हटलं ह्या गोष्टीमुळं आपण चुकलो आहे आणि आता काय करायचं. मित्रांनो, मी एक कवी आहे, लेखक आहे आणि त्यावेळेससुद्धा फेसबुकवर सुद्धा मी कित्येक लोकांना मदतीची याचना केली. बाबा नो, माझ्यावर असं असं आहे, मला कोणी 2% तरी कर्ज द्या. म्हणजे मी आता खूप त्रास आहे माझ्या. तुम्ही 2018च्या पोस्ट जर काढून पाहिल्यात देवदत्त सूर्यवंशी, माझं फेसबुक आहे तर तुम्हाला तिथे मिळून जाईल. बरोबर प्रयत्न केले पण प्रयत्न काय सक्सेस होत नव्हते. तरीसुद्धा आपण हिंमत नाही हरली. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये मी मग माझे एक मित्र आहेत, माझे बनसोडे सर म्हणून पुण्यात राहतात, सिनियर आहेत ते, 60-65 वय आहे त्यांचा. मी त्यांना फोन केला, माझ्या खूप खूप मित्रांना बाहेरच्या पण फोन केला मी, सर अशी अशी माझी अडचण आहे, मी अडचणीत आहे, माझी मदत करा. सरांनी पण म्हणले, देवदत्त तुमची अडचण छोटी नाही आणि एक माणूस किंवा दोन माणूस तुमची अडचण सोडवू शकणार नाही. हां, 10-20 हजार 50,000 आले असते तर आपण काहीतरी केलं असतं, पण तुम्हाला एक मोठा निर्णय घ्यावा लागेल. मग तुम्ही काय कराल? तर म्हणजे तुम्ही काय करूया सर, असं असं मदत मागा. मला लाज वाटली मित्रांनो, पण बनसोडे सरांनी मला सांगितलं की लाजून भागणार नाही, तुमच्या जीवावर आले आणि जर तुम्ही आज लाजलात हे तुम्ही ठीक आहे, तुम्ही लाजतायत, उद्या लाजून तुमचं 4 लाखाचं 5 लाख होईल, 6 लाख होईल आणि एखाद्या दिवशी जर तुम्ही कुठला चुकीचा निर्णय घेतला तर तुमच्या मुलाबाळाचं काय? त्याने सांगितलं तुम्ही जी कविता लिहिताय त्या कवितेच्या खाली एक शीर्षक टाका आणि समाजाकडून मदतीची मागणी करा. मित्रांनो, इतके काही हरामखोर लोक असतात ह्या समाजामध्ये. मी त्या बनसोडे सरांनी मला जशी आयडिया दिली त्या पद्धतीनं मी एक डेअरिंग केली आणि माझ्या कवितेच्या खाली माझा मोबाईल नंबर दिला. तुम्ही आला असेल तुम्हाला, माझा मोबाईल नंबर आहे 9146669005 आणि हा फोनपे गुगल पे नंबर आहे असं सांगून मी समाजाकडे त्या कवितेच्या खाली एक शीर्षक लिहून मी मदतीची म्हणजे प्रोत्साहन निधीची मागणी केली समाजाला, थोडक्यात मदतीची मागणी केली. आणि मग माझ्यावर टीका चालू झाल्या, हा भीक मागतोय, बाबासाहेबाच्या नावावर भीक मागतोय, बाबासाहेब विकून खातोय, 10-10 रुपये भीक मागायला लागलाय. पण या भादराने कुणी 1 रुपया मला मदत केली नाही, पण शिवीगाळ मात्र भरपूर केली. पण मित्रांनो, माझ्या पाठीमागे एवढं मोठं संकट होतं, पण ह्या कोल्या कुत्र्याला मी कुठं भीक घालणार, बरोबर आहे ना? हे किती जरी भुकत असले तरी हे काही माझी मदत करू शकणार नव्हते. आणि माझं संकट मला माहीत होतं. माझ्या घरापर्यंत जर कोणी आलं, माझ्या बायको लेकराच्या समोर जर कोणी मला शिवीगाळ केली आणि काय जर झालं तर माझ्या बायको लेकरांना काय वाटेल, ह्याच्यापेक्षा हे बरं आहे म्हणलं. कोणी भीक जर म्हणली, आणि भीक मी कोणाकडे मागितली तर फक्त आणि फक्त माझ्या समाजाकडे. मला करता आलं असतं, मी खूप दिवसामधून राजकीय या क्षेत्रामध्ये आहे, मी कोणाकडे जाऊन असं करूया तसं करूया, 4-5 पोरं माझ्या पाठीमागे घेऊन त्यांना दारू पाजून तिथं नेऊन काय तर लाख 2 लाख रुपये 3 लाख रुपये मी काढले असते. मी वंचित बहुजन आघाडीचं काम करतो, पण बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे स्वाभिमान विकायचा नाही, काही जरी हो. आणि मग मी काय केलं, माझ्या समाजाला मागतो ना मी, उद्या मला माझ्या समाजाचं काम करायचं आहे, त्यामुळे मी कुणापुढे लाचार व्हायचं नाही, मी समाजापुढे लाचार होऊन माझा समाज मला सांभाळेल आणि ज्यावेळेस माझा समाज मला सक्षम करेल त्यावेळेस मी पुढचं काम मी समाजाचंच करणार आहे. आणि हे मी ठाम निर्धार करून ज्यावेळेस मी कविता लिहित गेलो त्या त्यावेळेस त्या कवितेच्या खाली आव्हान केले की बाबा तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं कमीत कमी 10 रुपये माझ्या गुगल पेला फोनपेला तुम्ही टाका.
आणि मला सांगतो, शिव्या देणारे कुत्रे कमी आणि मदत करणारे माझे बांधव जास्त. अफाट संख्येने मला मदत केली मित्रांनो. एवढं असं की मला त्यावेळेसपासून, ज्यावेळेस मी हा मेसेज टाकला आणि त्या चौथ्या पाचव्या दिवसापासून मला असा विश्वास आला, आता देवदत्त तुला आत्महत्या करायची गरज नाही आणि कोण्या जातीवादी कुत्र्यासमोर सुद्धा झुकायची गरज नाही, कारण तुझा समाज तुझ्या पाठीशी आहे आणि तुझा समाज तुला कधीच उपाशी मरू देणार नाही, आत्महत्या तर करूच देणार नाही. त्या दिवशी मला ठाम विश्वास आला आणि एवढ्या लोकांनी मला फोन केलं आणि सांगितलं, ज्या ज्या वेळेस त्यांना वाटलं की काय चुकीचं होते का, त्यांनी खात्री करण्यासाठी फोन, आणि ज्यावेळेस त्यांना मी माझी पण कंडिशन सांगितली, त्यांनी स्वतःहून 100-100 लोकांना तो मेसेज फॉरवर्ड केला. त्याच्यापैकी 4-5 जणांनी, 4-5 जणांनी असं मला मदत केली मित्रांनो. आणि आज मी शेवटच्या टप्प्यात आहे. आता मला जी काय माझ्या त्या अकाउंटवर जी काय मेसेज माझ्या फिरतोय आणि जी काय मला मदत मिळणार आहे ती सर्व मदत मी माझ्या ज्या चळवळीच्या कामाला ते लावणार आहे. मी आता ठरवलेलं आहे की माझ्या कवितेचा कार्यक्रम मी जागर भीमगीताचा करतो, तुझी इज्जत जिथे मी जाईन फक्त STचं तिकीट भाडं घेणार आहे. आणि मी सांगितलं सर तुम्ही त्या त्या मेसेज पण सांगितले. पण मला एक सांगायचं मित्रांनो, तुम्ही आत्महत्येचा विचार करू नका, मार्ग शोधा. प्रत्येक गोष्टीला मार्ग आहे आणि तो मार्ग आपल्याला सापडला ना तर कुठलीही गोष्ट सहज शक्य होते. आणि मला बनसोडे सरांनी मार्ग दाखवला. मी वारंवार बनसोडे सरांचं नाव घेतो, कारण सिनियर आहेत, त्यांनी मला सांगितलं लाजायचं नाही, जे होईल ते होईल, मेल्यापेक्षा हे बरं आहे. आणि तुम्ही समाजाकडे मदत मागता, इतर कोणा जातीवाद्याकडे मदत मागत नाही. आणि हा ठाम निर्धार धरून आज माझ्या समाजानं मला सक्षम केले. आज मला सांगतो मित्रांनो, देवदत्त सूर्यवंशी 2 गाड्याचा मालक, वडापावचा मालक, पण मी आज नोकरी करतो. ही गाडी दिसते ना, ह्या गाडीवर मी 10,000 रुपये पर मंथ पेमेंटने काम. लाजलो नाही मी लाजलो नाही. एवढा मोठा मी फिरलेला माणूस आहे, नेता म्हणून ह्या तालुक्यामध्ये फिरलेला माणूस आहे, पण आज मी गाडीवर ड्रायव्हर म्हणून नोकरी करतोय. का? कारण आपण जे काय चुका आपल्या हातून झाल्या, जे काय कंडिशन चुका असतील, अजून काय झालं असेल तर ते आपल्याला फेडायचं आहे, आपल्याला भोगायचं आहे. आपण जर लाजलो, आपण जर बुजलो आणि आपण जर आत्महत्या केली तर मग आपलं काही शिल्लक राहणार नाही. म्हणून मी न लाजता 10,000 रुपये या गाडीवर मी नोकरी करतोय, अजून पण करतोय, कारण अजून माझी परिस्थिती ही आहे. पण आता माझं टेन्शन गेले, कमी जास्त थोडंसं राहिलेलं आहे. तर मी सांगतो मित्रांनो, जर कोणाला तुम्हाला कर्जबाजारी असाल आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या कर्ज फिटणार नाही, असं नाहीच. 4.5 लाख रुपये कर्ज मी 3 वर्षामध्ये फेडलेलं आहे. आणि इथून पुढं पण मी जे काही कर्जबाजारी आहे, जे काही मला मदत मिळणार आहे ज्या माझ्या अकाउंटवरून, जे काही कोणी अशी अडचणीत आहेत त्यांच्यासाठी थोडा का होईना करायचा मी प्रयत्न करणार आहे. कारण माझ्या समाजानं मला ह्या संकटातून बाहेर काढले आणि ह्या समाजातले माझे समाज बांधव जर पुन्हा संकटात अडकत असतील तर त्यांच्यासाठी उभं राहणं हे माझं परम कर्तव्य आहे. आणि हीच बाबासाहेबांची शिकवण आहे आणि ही शिकवण मी पूर्ण करणार आहे. शेवटी एक व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक मोलाचा आणि सल्ला देतो की भावानो, तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये खचून जाऊ नका.
खचल्यानंतरच माणूस चुकीचा निर्णय घेतो. खचायचं नाही. आत्महत्या तर बिलकुल करायची नाही. ठीक आहे, जर तुम्हाला जास्त त्रास झाला सरळ गाव सोडा आणि निघून जा. बघूया 4-5 वर्षांनी 10 वर्षांनी काय होतं ते. काय नाही होत, कोणी काय करत नाही. आणि हे काही सावकार लोक तुमच्यापर्यंत शोधून येत नाहीत, कारण यांना भीती आहे तुम्ही तिथे गेल्यानंतर ती खूप खुपसून टाकसाल तुम्ही तिथे गेल्यास म्हणून. हे येत नाही तिकडं. तुम्ही सरळ गाव सोडून जा. कुणाचा रुपया देऊया आपण, कुणाचा रुपया बुडवायचा नाही, पण आता कंडिशनला आत्महत्या करायची नाही. आणि तो विचारही मनात आणायची नाही, आपल्या लेकराबाळावर दिवसा आणायचे नाहीत. डोक्यात त्रास झाला, मानसिक त्रास होतोय, सहन होत नाही, सरळ गाव सोडा आणि निघून जावा. एवढाच माझा तुम्हाला सल्ला असेल. सप्रेम जय भीम, जय शिवराय.